म्हणजे रेड कार्पेटवर मला असं मध्ये उभं राहावं लागतं, कारण का हे कुटुंबच इतकं मोठं आहे. lagnanantar hoilach prem म्हणजे युनिक अशी कल्पना, सगळ्यांनी मुंडावळ्या बांधल्यात. ह्यामागे थॉट काय आहे मला जाणून घ्यायचं आहे, कारण का सगळ्यांचं लक्ष तुम्ही वेधून घेतलंय. मी तिकडे उभे होते आणि मग ते काय म्हणजे सक्सेसफुल झालंय तुमचं हे.
नाही, अरे बोला.
आपल्या सिरियलचं टायटलच आहे lagnanantar hoilach prem आणि आता सध्या जो सिक्वेन्स चालू आहे तो अख्खा लग्नाचाच सिक्वेन्स चालू आहे. सो हा आपला एपिसोड टेलिकास्ट होईपर्यंत आमचं लग्न झालेलं असेल. सो बरोबर त्याच पिरियडमध्ये हा एपिसोड दिसेल. त्यामुळं हे एक आमची आयडिया होती. ॲक्च्युली हे मुंडावळ्याची आयडिया ज्ञानदाची आहे, बाकी तुम्ही बघताय.
खूप गोड दिसताय सगळे आणि
कुठल्याही लग्नात सगळेजण मुंडावळी घालत नाहीत, फक्त नवरा नवरी असतात.
उमरा करायचा प्रयत्न सुरू आहे.
तुम्ही ठरवा आता एपिसोड बघा त्यासाठी की कुणाचं लग्न नक्की कुणाबरोबर होणार आहे.
हे काहीतरी वेगळं आहे. <laughs>
बरं, तुला युजली त्याच्या बाजूला उभं राहायचं असतं, पण आता हिला मध्ये घेतलंयस तू.
मध्ये आमच्या
विवेकचं काय म्हणणं आहे? विवेकला आपण जरा बोलूया. विवेक, काय कसं वाटतंय? म्हणजे ऑलरेडी लग्न म्हणजे सिरियलमध्ये तर तुम्ही शूट करताय लग्नाचे सीन्स वगैरे, इथेही तुम्ही या पोशाखात
हो, इथेही आहे आणि आता फायनली तो ट्विस्ट आला आहे. आता यानंतर ती लोक सिरियल बघतील अशी अपेक्षा आहे.
आलाय बाबा, आता सिक्वेन्स होतोय. पण हा सोहळा म्हटल्यावर सगळं कुटुंब एकत्र आहे आणि पहिल्यांदा तुम्ही सगळे एकत्र मिळालात, तर आपण ना एक पटकन गेम खेळूया. नाचायला सगळ्यांनाच आवडतं, नाचवायलाही आवडतं. सो hook step challenge माझ्याकडे आहे. आपण टीम्स पाडूया आणि मी हुक स्टेप सांगेन ना, टाळी वाजवायची जिला येते. ओके, <laughs> वाव, मस्त. सो मी गाणं सांगेन, हुक स्टेप ज्याला येते टीम्समधून त्यांनी क्लॅप करायचं आहे पहिले आणि स्टेप करून दाखवायची आहे. ओके, असं मी मध्ये येते, असं आपण विरुद्ध टीम.
आता आम्ही विरुद्ध टीम मध्ये गेलो ना.
हां हां, ओके. सो
अनुष्का, अनुष्का इकडे ये बरं.
हे दोन सेम कलर नको तिथे,
छोटंसं ऑडिशन पण चालू आहे, म्हणजे ये तू इकडे,
सेम कलर नको तिथे, इकडे ये.
इकडे ये, पटकन इकडे ये.
लग्न करून दमली आहे ती. बरं ठीक आहे. अरे पण तुम्ही बघाल ना माझ्या, असं कसं?
पण तू सांगणारच आहेस ना बघून.
ठीक आहे. हां बरं, पहिलं गाणं मी सांगते आणि ज्याला येत आहे ना टीम्सपैकी त्यांनी क्लॅप करायचं आहे. क्लॅप करेल त्यालाच चान्स मिळेल. ओके. अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. हां चलो ज्ञानदा,
आता टाळी तर वाजवली आहे.
गाणं म्हणेल.
नाही नाही, ही म्हणेल गाणं.
आठवलं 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 आठवलं.
हा.
अरे आता गाणं
अंगात आलंय,
अंगात आलंय, अंगात आलंय,
अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय.
असंच आहे का? मला हील्स मध्ये एवढंच नाचता येईल साधारण.
Good good, nice.
आपण पॉईंट दिला ज्ञानदाला. चला या टीमला पॉईंट मिळाला. नेक्स्ट गाणं आहे बघतोय रिक्षावाला. क्लॅप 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 करायचं होतं यार. ठीक आहे.
फोन दे. स्टार्ट. बघतोय रिक्षावाला ग वाट म्हणजे बघतोय रिक्षावाला इकडे. बघतोय रिक्षावाला ग वाट म्हणजे बघ.
रिक्षावाला.
पण मला असं वाटतं वरातच निघाली आता. पण हे जे गाणं आहे ना नेक्स्ट मी सांगेन ते, त्याचं ना प्रॉपर स्टेप आली पाहिजे, प्रॉपर स्टेप केली पाहिजे. आयकॉनिक गाणं. हा नाही नाही, हे जे गाणं आहे ना एकदम आयकॉनिक आहे. चले छैया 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 छैया.
आपण सगळेच करू शकतो ही सगळे.
सगळे करूया
चल छैया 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 चल छैया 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 चल छैया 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 छैया.
आता. हा, ती अरेंजमेंट करेन नेक्स्ट टाइम मी. बरं, आता पुढचं गाणं चंद्रा रात रंग.
इथे ये, इथे मध्ये.
तुम्हाला काय गाणं समजलेस का आल्यापासून?
तू सुद्धा लगेच माईक घेतलाय.
तूच.
हा, ठीक आहे.
चंद्र, हा झालं, सुरू सुरू, रेडी रेडी रेडी. हा. चंद्रा रात रंगी रती रंगुनी, चंद्रा साज शिणगार हालेउनी, सूरतालात मी दंगुनी, आली तारांगणी चंद्रा.
चंद्र पण म्हणेल मी देर से आता हूँ आज. <laughs> बरं, नेक्स्ट गाणं. आता टाळ्या, हात जरा हा. मला वेड लावलंय लावलंय लाव. हा, जमलंय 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 जमलंय. आता मला असं वाटतं की हे सगळ्यांना जमेल. My name is Lakhan, my name.
करा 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 सगळ्यांनी.
लग्न झालंय, वरातही झाली. मला असं वाटतं खूप सुंदर दिसत आहे, धमाल करा. आणि आज परफॉर्मन्स वेगवेगळे आहेत सगळ्यांच्याशी, मला हिंट लागली आहे. So thank you so much आणि खूप शुभेच्छा सगळ्यांना.
Thank you, thank you so much.